जय भीम, नमो बुद्धाय. सर्व बंधू भगिनींना मी या दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांचं मी स्वागत करतो की मागे मी दोन तीन आठवड्यापूर्वी असाच एक छोटासा व्हिडिओ अपलोड केला होता. त्याच्यामध्ये मी यूट्यूब चॅनलमध्ये कशा पद्धतीनं आलो काही माहिती नसताना आणि सहज हे चॅनल सुरू केलं आणि हळूहळू मला बऱ्याच जणांचा सपोर्ट मिळत गेला. मी वेगळ्या विषयावरती कंटेंट बनवत होतो, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. पण ते कंटेंट बनवत असताना मला नंतर लक्षात आलं की असे वेगवेगळे कंटेंट ह्या यूट्यूबमध्ये चालत नाही, ते चॅनल चालू होणार नाही किंवा चालणार नाही. मग काय केलं पाहिजे, आता कुठला तरी कंटेंट घेऊन काम केलं पाहिजे असं मला बऱ्याच जणांनी सांगितलं. कारण ह्याच्या काही माहीत नसतानासुद्धा जे काही जुने क्रिएटर आहेत त्यांनी मला बरंच मार्गदर्शन केलं. खरोखर त्यांचं मी खूप खूप आभारी आहे की काही मला माहिती नसताना, एवढं माझं पासष्ट वय झालं आहे आणि अनेक मुलं मुली या क्षेत्रामध्ये सध्या ॲक्टिव्ह आहेत, परंतु माझ्यासारख्या वयस्कर माणसाला हे कोण सांगत बसणार आहे. परंतु त्यांनी मला कुठल्याही प्रकारचं म्हणजे हे क मनामध्ये शंका कुशंका न ठेवता अगदी मला एक छो म्हणजे माझ्या मुलाप्रमाणे सगळे हे क्रिएटर आहेत, तरीसुद्धा मला चांगल्या पद्धतीनं हे कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, ह्याच्यामध्ये कंटेंट कुठले पाहिजे, मग व्हिडिओ छोटे छोटे कसे बनवले पाहिजे की लोकांना ते आवडतील. आणि खरोखर त्यांच्यामुळं मी पुन्हा हळूहळू परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनावरती मी छोटे छोटे व्हिडिओ बनवायला लागलो आणि मला इतका प्रतिसाद मिळाला की मला सांगायला आनंद वाटतो की तीन महिन्यामध्ये जवळजवळ चारशे ते पाचशेच्या दरम्यान हे सबस्क्रायबर मला या ठिकाणी मिळाले. मला सपोर्ट केला त्याने. आणि आतापर्यंत काल तर असा एक व्हिडिओ होता, मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मला साधारण एखादा छोटा व्हिडिओ टाकला की साधारण अपलोड केल्यानंतर किती मला एक हजार किंवा दीड हजार, जास्तीत जास्त दोन हजारपर्यंत व्ह्यूज मिळायचे आणि तो बंद व्हायचे. पण काल छोटासा व्हिडिओ खूप इतका प्रेक्षकांना आवडला की जवळजवळ एकोणतीस ते तीस हजार व्ह्यूज आणि एकशे पन्नास सबस्क्रायबर एका दिवसामध्ये मिळणं म्हणजे साधी गोष्ट नाही. आणि ते मिळाल्यामुळं खरोखर त्यांचं मी सर्व व्ह्यूज व्ह्यू जे व्ह्युजर आहेत किंवा जे सबस्क्रायबर मला मिळाले त्यांचं मनापासून आभारी आहे. त्याच्यामुळे मी आज खरं व्हिडिओ बनवायचं ठरवलं.
मला एक प्रेरणा मिळाली, एक उत्साह निर्माण झाला की आपण आता काहीतरी करू शकतो. कारण यूट्यूब ही अशी मोठी इंडस्ट्रीज आहे की त्याच्यामध्ये आपण कुठं एका बाजूला आहे ते कळणार पण नाही. तरीसुद्धा आता मी जवळजवळ माझं पासष्ट वय पूर्ण झालं, आता माझं सहासष्ट वयामध्ये मी आता या ठिकाणी पदार्पण करतो आहे. तरीसुद्धा माझी मला प्रकृतीनं मला खूप चांगली साथ दिली आणि या याच्यामुळं आता या राहिलेल्या आयुष्यामध्ये आपण काय करायचं, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की काय केलं पाहिजे, कसं काय, पण आता शेवटी कसं आहे, बुद्धीला काहीतरी काम पाहिजे. मग याच्यामध्ये मी ती क्षेत्र निवडलं की आपण यूट्यूबमध्ये थोडंसं आपण क्रिएटर म्हणून काम करूया. आणि मग हळूहळू मी ते व्हिडिओ बनवत आलो आणि तीन महिने झाले मला खूप ह्याच्यामध्ये माहिती मिळाली, नवीन लोकं भेटली, नवीन नवीन नॉलेज मला मिळायला लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळं माझ्या बुद्धीलासुद्धा एक चांगलं एक काय म्हणतात ना, चालना मिळत मिळू लागलेली आहे. त्याच्यामुळं आता मला इतका उत्साह वाढला आहे की माझा की माझा आत्मविश्वास वाढला आहे की मी आता चांगल्या प्रकारे यशस्वीपणे मी क्रिएटरचं काम करणार आहे इथून पुढं. कारण मला बऱ्याच गोष्टी आता समजलेल्या आहेत. जवळजवळ नव्वद टक्के मी शिकता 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 आतापर्यंत हे काम करत आलो. म्हणजे तीन महिन्यामध्ये ते नवीन काय ज्या गोष्टी शिकायच्या सुद्धा, कारण लाईव्हवरती बरेच जण जुने क्रिएटर असतात, त्यांना काय आपण प्रश्न विचारतो ते छान उत्तर देतात. हिंदीमध्ये असतील, मराठीमध्ये असतील, बरेचसे माहिती मिळत गेली. आणि मी दररोज असं काय एखादी शंका आली की ते त्यांना विचारतो. काय हरकत नाही, आपण जरी वयानं मोठा असलो तरी अनुभवानं ते खूप मोठे आहेत. त्या त्यांना गुरुस्थानी मानून मी अक्षरशः लहान होतो, म्हणजे माझ्या लहान बनून मी त्यांना प्रश्न विचारतो आणि ते मला अतिशय छान प्रकारे उत्तर देतात. त्याच्यामुळं मला ह्या सगळ्या गोष्टी मिळत गेल्या. आणि मग आता जवळजवळ चारशे ते च्या पुढं सबस्क्रायबर आहेत. मला टार्गेट जे दिलेलं आहे एक वर्षामध्ये यूट्यूबचं टार्गेट आहे, सगळ्यांना माहिती असावं. जर कोणी नवीन एखादा जर चॅनल समजा सुरू करत असेल तर त्यांना काय हरकत नाही, एक नवीन गोष्टी, नवीन क्षेत्र आहे, काय निवडायला हरकत नाही. आणि मग तुम्ही म्हणाला तर हे ह्याचा उपयोग काय, ह्याचा उपयोग इतका चांगला आहे की नवीन लोकांचा संपर्क वाढतो, नवीन नवीन माहिती कळते आणि उद्या भविष्यामध्ये एक हजार सबस्क्रायबर एका वर्षामध्ये करायचा असा नियम आहे. आणि जवळजवळ चार हजार वॉच टाईम पाहिजे, म्हणजे लोकांनी पाहिले पाहिजे चार हजार तास आपले व्हिडिओ असो, लहान असो मोठे असो, किंवा हे जे आता मी बोलतोय ते व्हिडिओ असतील, तर चार हजार तास झाले आणि एक हजार सबस्क्रायबर झाले की तुम्हाला चॅनल तुमचं मोनोटाईज होतं.
तर मोनोटाईज होतं म्हणजे काय होतं, बऱ्याच जणांना माहिती असेल, परंतु जे काही नवीन आहेत त्यांनी पण समजून घ्या की ज्यावेळा हे सगळं पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला मेल येतो आणि त्या मेलमध्ये तुम्ही सगळी माहिती भरायची त्या फॉर्मॅट फॉर्मॅटप्रमाणे आणि मग तिथं तुमचा अकाउंट नंबर बँकेचा आणि ए टी एम आपलं पॅन कार्ड नंबर, बऱ्याच गोष्टी जे काय असेल ते व्यवस्थित लिहायचं, ॲड्रेस व्यवस्थित द्यायचा आणि मग ते फॉर्म भरून पाठवला जातो, म्हणजे अपलोड केला जातो ऑनलाईन. नंतर काही दिवसांनी त्याच्यावरती निरीक्षण केलं जातं आणि आपल्याला एक ॲडसेन्स पिन येतो. आता मी ऐकलेलं आहे ह्या लोकांच्याकडनं, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. तो पिन असतो सहा अंकी. ज्यावेळेला आपल्याला तो पिन त्यात अपडेट केल्यानंतर आपलं चॅनल मोनोटाईज होतं. आता चॅनल मोनोटाईज झाल्यानंतर पुढं काय, तर काय असतंय, यूट्यूबमध्ये बऱ्याच जाहिराती असतात आणि त्या जाहिरातीमधून खूप प्रमाणात पैसा जमा होतो. आता मग हे जे आपण थोडे थोडे शॉर्ट व्हिडिओ आपण बनवतो, काय मोठे व्हिडिओ बनवतो अनेक प्रकारचे, आणि त्याच्यामुळे जे व्ह्यू यूज व्ह्युजर असतात हे व्ह्युजर आपल्याला पाहतात आणि आपल्याला जर चांगलं असेल तर ते आपल्याला लाईक करतात, कमेंट करतात. जर त्यांना नाही आवडलं तर तुम्हाला काहीच लाईक करणार नाहीत आणि व्ह्युजरसुद्धा भेटणार नाहीत. मग आपण नाउमेद होतो. मग आपल्या लक्षात येतं की आपल्याला काहीतरी आपण कमी पडतोय. मग आपण आणखी जो जोमानं काम करतो, खचून न जाता जो काम करतो ना त्याला यश भेटतं. आणि एक धाडस मनामध्ये किंवा आत्मविश्वास असेल ना तर सगळ्या गोष्टी मिळायला काय हरकत नाही, कारण सगळ्या कुठल्याही गोष्टी आपण शिकल्याशिवाय मिळत नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं आपल्याला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आणि खरोखर मी जे कंटेंट निवडलेलं आहे ते मला खूप समाधान वाटतंय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आपल्यावरती अनंत उपकार आहेत. त्यांच्यामुळं आपण आज दोन घास म्हणण्यापेक्षा पोटभर खातो, अंगभर कपडा आपल्यावरती. आता जर अनेक लोकांच्यामध्ये प्रगती झालेली आहे, काही लोक मोठमोठ्या पदावरती आहेत आणि त्याच्यामुळं अन असंख्य उपकार आपल्यावरती, अनंत उपकार आपल्यावरती बाबासाहेबांच्यावरती, अशी असंख्य माणसं ही आपल्या भारत देशामध्ये आहेत. म्हणून आता मग मी या निमित्तानं बाबासाहेबांच्या जे कार्य आहे ते अथांग महासागरासारखं कार्य आहे, मोजता येत नाही इतकं महान कार्य बाबासाहेबांचं आहे. इतकं म्हणजे आपल्यावरती उपकार आहेत की ते फिटता फिटणार नाहीत, असे अनंत उपकार आपल्यावरती आहेत. मग त्यांची पुस्तकं वाचणं किंवा त्यांचे भाषण देणं हे आपण त्याच्यातून नवीन जे काय नवीन नवीन माहिती ज्याने ज्याने वाचली ते आपण भाषणामध्ये सांगतात. आता हे माझं आता जवळजवळ मी सेवानिवृत्त झालो, जे काही गोष्टी बाबासाहेबांच्या जीवनावरती मला समजल्या त्या समजल्या.
आता पुढं काय, तर जे समजले, जे माहीत झाले ते थोडंसं आपल्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या पुढं मांडावं, बाबासाहेबांचे विचार तिथपर्यंत पोच पोचवावेत, हा माझा मनोदय आहे. म्हणून या चॅनलला मी पुन्हा अधिक जोमानं काम करण्याचं ठरवलेलं आहे. आणि मला आता वयाच्या मानाने काही माझ्या बोलण्यामध्ये, शब्दामध्ये मागं पुढं चुका होतात, कारण वय हे माणसाचं राहत नसतं. किती जरी काय जरी केलं तरी शब्दामधून, बोलण्यातून कळतं की बाबा ही वयस्कर व्यक्ती आहे. परंतु मी स्वतःला अजून तरी मी खरं विधात्याचे खूप माझ्यावरती अनंत उपकार आहेत. मला कुठल्या प्रकारची व्याधी नसल्यामुळं आणि माझी बुद्धी खूप चांगली अजून तरी खूप चांगली चालू आहे, म्हणजे चालते. कारण हे सगळं यूट्यूबमध्ये सगळं इंग्लिशमध्ये माहिती असते आणि ते आपण समजून घ्यायचं, पुन्हा त्या पद्धतीनं व्यवस्थित ते मांडणी करायची आणि काम करायचं, ही फार अवघड गोष्ट आहे. म्हणजे शिक्षण घेत घेत अशा मीडियावरती काम करणं हे सोपं काम नाही. तरीसुद्धा मी ते चॅलेंज स्वीकारलेलं आहे आणि मला खात्री आहे की मी करणार. कारण एक हजार सबस्क्रायबर मला फार काही अवघड असे वाटत नाहीत आता, अगोदर वाटायचे. आणि जे काही वॉच टाईम आहे तो चार हजार तासाचा आहे, तो पण मला काही जास्त काही वाटणार नाही. मी सहज ते आता राहिलेत माझे तीन महिने गेले म्हणजे अजून नऊ महिने शिल्लक आहेत माझ्याकडे. नऊ महिन्यामध्ये मी राहिलेले पूर्ण वॉच टाईम पूर्ण करणार आणि एक हजार सबस्क्रायबर माझे पूर्ण होतील. ज्यावेळा माझं चॅनल मोनोटाईज होईल त्यावेळेला मला यूट्यूबवरून काही पैसे वगैरे भेटतील, तो भाग अलग आहे. पण माझा माझा उद्देश पैशाचा नाही, कारण मला पैसे भेटो न भेटो मी त्याचा विचार नाही केला. पण एक चांगलं क्षेत्र, चांगलं व्यासपीठ मला मिळालं आणि या यूट्यूबच्या माध्यमातून मी बाबासाहेबांचे विचार ज्यांच्यापर्यंत पोचतील ते समजतील, माझ्या माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि हेच माझं छोटंसं काम समजून मी बाबासाहेबांच्यावरती काय त्यांच्या जीवनावरती थोडंसं कार्य केल्यासारखं मला समाधान वाटेल. आणि म्हणून मला आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला त्यांचं मी खूप आभारी तर आहेच, परंतु याच्यानंतर जे मला सपोर्ट करतील आणि मला खात्री आहे की तुम्ही सपोर्ट करणारच, कारण आपल्यामध्ये थोडंसं कौशल्य जर लोकांना माहीत झालं तर ते लोक लोक स्वीकारतात. आपल्यामध्ये काहीच नसेल तर लोक म्हणतात काय करायला लागलं हे, उगाच आपलं बसलेलं बरं असं म्हणतात. परंतु जाता जाता मला एवढंच म्हणायचं आहे की मी जे आता इथून पुढं काही काम करणार आहे, थोडंसं ब परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनावरती मी छोटे छोटे व्हिडिओ बनवणार आहे आणि ज्या ज्या गोष्टी मला त्यांचे कार्य यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचव जेवढं पोहोचवता येतील तेवढा माझ्याकडून प्रयत्न असणार आहे. तर तुम्ही मला जे नवीन आहेत त्यांनी मला सपोर्ट करा, सबस्क्राईब राहा, लाईक करा. काय माझ्याकडनं समजा काय एखादी गोष्ट समजली नसेल किंवा ते योग्य वाटत नसेल तर मला कमेंटमध्ये तसं सांगा आणि मग माझ्यामध्ये मी थोडासा त्याच्यामध्ये चेंज करीन आणि ज्या ज्या काही योग्य गोष्टी आहेत, ज्या ज्या काही योग्य बाबी आहेत त्याच मी आणण्याचा प्रयत्न करीन आणि एवढी मात्र माझ्याकडून मी तुम्हाला खात्री देतो. आणि माझं शेवटपर्यंत हे माझं छोटंसं मनोगत तुम्ही ऐकून घेतलं तर त्याबद्दल मी सर्व बंधू भगिनीचे आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.